राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज समाधीस्थान बेट कोपरगाव येथे भव्य गुरुपौर्णिमा उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव बेट येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज समाधीस्थान येथे भव्य गुरुपौर्णिमा उत्सव रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही गुरुपौर्णिमा सोहळा संत महंतांच्या आणि सर्व गुरुबंधू आणि भाविकांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. हा गुरुपौर्णिमेचा सोहळा शनिवार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी परमपूज्य स्वामी रमेश गिरीजी महाराज व शिवभक्त भाऊ पाटील त्र्यंबकेश्वर यांचे सायंकाळी आठ वाजता प्रवचन होईल. तसेच रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार ते पाच या वेळेत बाबाजींच्या समाधीची महापूजा होईल. त्यानंतर पाच ते सहा या वेळेत नित्यनियम विधी होईल. त्यानंतर सात ते आठ वाजेदरम्यान सत्संग व प्रवचन होईल. त्यानंतर नऊ ते दहा या कालावधीत परमपूज्य बाबाजींच्या पादुकांची उत्सव मूर्तीची षोडशोपचार महापूजा होईल. त्यानंतर दहा ते बारा वाजेदरम्यान उपस्थित साधू वृंदांची प्रवचने होतील. त्यानंतर दुपारी बारा वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर सायंकाळी साडेसात वाजता परमपूज्य बाबाजींच्या पालखीची भव्य मिरवणूक निघणार आहे. तेव्हा या कार्यक्रमास भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज, अध्यक्ष दत्तात्रय होळकर, उपाध्यक्ष विलास कोते, सचिन अंबादास अंत्रे, विश्वस्त त्र्यंबक पाटील, रामकृष्ण कोकाटे, अनिल जाधव, आशुतोष पानगव्हाणे, संदीप चव्हाण, अतुल शिंदे, शिवनाथ शिंदे आदी विश्वस्त मंडळाने केले आहे. यावेळी परमपूज्य रमेश गिरीजी महाराज म्हणाले,
शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज समाधीस्थान कोपरगाव बेट या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये गुरु पौर्णिमा उत्सव महोत्सव या ठिकाणी करण्याचं नियोजन, आयोजन, प्रयोजन झालं आहे. त्या अनुषंगाने जरा पावसाचाही बराचसा काही या ठिकाणी मोठी समस्या आहे, तर त्या समस्या आता गुरुपौर्णिमेचा उत्सव कशा पद्धतीने, पार्किंग कशा पद्धतीने, प्रसादाचं कशा पद्धतीने, त्या नियोजनाकरता सर्वांचे आज अध्यक्ष विश्वस्त मंडळ या कामाची पाहणी करीत आहे आणि ते करीत असताना या ठिकाणी आता पावसामुळे थोडा बराचसा काही अडचणी आलेल्या आहे. त्याकरता आता या पार्किंग करता ग्राउंडवर आता विश्वस्त मंडळांनी चक्कर मारलेला आहे, पा पाहणी केलेली आहे. पण पावसामुळे आता पाऊस झाल्यामुळे काम बंद पडलेलं आहे. म्हणून आता ते थोडंसं दरवर्षी जे काही ग्राउंडमध्ये पंक्ती बसवण्याचा जो कार्यक्रम राहत असतो तो यावर्षी थोडा पावसामुळे ती अडचण येणार आहे. त्या अनुषंगाने आत्ताच चर्चा झालेली आहे विश्वस्त मंडळाची, ट्रस्टी मंडळांची, की यावर्षी जे काही भक्तनिवास आहे ते भक्तनिवासचे एक दोन तीन हॉल आहे त्यामध्ये पंक्ती बसवण्याचं नियोजन जवळजवळ होत आलेलं आहे. आणि प्रसाद वितरण भावी भक्तांच्या माध्यमातून आणि साखर, तांदूळ, तेल डबे येतात आहे. आता संजीवनी सहकारी कारखान्याचे एकवीस पोते साखर आणि कोळपेवाडी सहकारी कारखान्याचे एकवीस पोते साखर त्यांनी देऊ केलेले आहे, आलेले आहे काही. आणि अशा प्रकारे या ठिकाणी आणि असा भव्य दिव्य हा असा किती पोत्याचा एक्कावन्न पोत्याचा या ठिकाणी प्रसाद महाप्रसादाचं नियोजन केलं आहे. त्या विश्वस्त मंडळांनी एक निर्णय घेतलेला आहे की बुंदीचे आता ह्या पावसामुळे पंक्ती बसवण्याला अडचण येते तर बुंदीचे पाकिट बनवण्याचं नियोजन झालं आहे. आणि असा मसाला भात आणि बुंदीचे पाकिट आणि त्या पंक्तीमध्ये त्या दोन तीन जे हॉल आहे त्यामध्येच पंक्ती बसवून तिथं वितरण करण्याचा निर्णय झालेला आहे. आणि गुरुपौर्णिमा हा आपल्या देशभराच्या दृष्टीने आणि आपल्या संस्कृतीच्या दृष्टीने गुरुपौर्णिमा हा उत्सव अतिशय महत्त्वाचा असतो. भाविक भक्तांच्या दृष्टीने ही एक पर्वणी आहे. आणि याच दिवशी गुरु शिष्याकडून आणि दक्षिणा स्वीकारतात. असा वर्षभरातून हा एक महत्वाची ही, ही असा हा उत्सव आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य आणि असे सगळ्या देवदेवतांचे चौऱ्याऐंशी सिद्धांचे गुरु भगवान शिव आहे. आणि आपली गुरु परंपरा तशी भगवान दत्तात्रयापासून आलेली आहे. ब्रह्म, विष्णू, महेश आणि हे तीन देव एकत्र येऊन आणि अशा त्या तीन देवतेच्या ते ते गुरुपद प्राप्त झाल्या त्या तिन्हीपासून गुरुपद ती गुरु परंपरा तिथून सुरू झालेली आहे. व्यासापासूनही गुरु परंपरा सुरू झालेली आहे. अशी ही व्यास, त्याला व्यास पौर्णिमा म्हणतात, गुरु पौर्णिमा म्हणतात. आणि यामध्ये आणि भाविक भक्तांना ही एक संधी किंवा महापर्वणी जशा काही पर्वण्या असतात अशा भाविक भक्तांच्या दृष्टीने ही महत्वाची पर्वणी. गुरुचं दर्शन, गुरूंचा आशीर्वाद आणि आता दत्तगुरूचा आशीर्वाद, व्यास रूपाने आलेले सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज किंवा दत्त रूपाने आलेले सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आणि असे दत्त अवतार, दत्तांश, व्यासांश असे अनेक अनेक साधू संत आहे आणि त्या साधू संतांची पूजा करण्याची परंपरा आणि आपल्या देशभरामध्ये असते. म्हणून या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना सद्गुरू जनार्दन स्वामी कोणाला नवीन नाही, सर्व महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या बाहेर अनेक राज्यामध्ये सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या नावाची ही आणि जयघोष आणि त्यांना सर्व अनेक आखाडे अनेक भाविक भक्त ओळखतात. म्हणून सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी आश्रमाच्या वतीने सर्वांना आमंत्रण निमंत्रण, आपण सद्गुरुदेवांच्या पवित्र चरणांच्या पादुकाच्या दर्शनाला यावं व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी आमंत्रण निमंत्रण. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.